मित्र हो, प्रशासन एवढं निगरगट्ट असतंय याची अनुभूती महाराष्ट्रातील नागरिकांना, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये अनुभवास मिळाली आहे. त्याची अनुभूती महाराष्ट्रातील जनतेला आलेली आहे. त्याचं कारण असं की मागील आठ ते दहा दिवसापासून मराठवाड्यासह परभणी जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडत आहे. मागच्या दहा दिवसामध्ये कमीत कमी आठ ते नऊ वेळा अतिमुसळधार पाऊस पडला आहे. परंतु या मुसळधार पावसाची प्रशासनातील अधिकारी व तसेच राज्य सरकारला याची कुठलीही काळजी नसून राज्य शासन मात्र याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. आम्हाला वाटलं शेतकऱ्याचं एवढं कंबरडं मोडलेलं असताना मुख्यमंत्री धावत धावत जाऊन तात्काळ मंत्रिमंडळाची बैठक घेऊन मराठवाड्यासह महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या जखमेवर फुंकर घालून तात्काळ आर्थिक मदत जाहीर करतील, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत तशी कोणतीही घोषणा केलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्याला नेमका आधार देणार तरी कोण, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. विमा कंपन्या यावर्षी काहीही देऊ शकत नाहीत. निसर्ग शेतकऱ्यावर कोपला आहे. मग आता शेतकऱ्यांना आशा आहे फक्त ती शासनाच्या मदतीची, परंतु शासन शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात कुठंतरी दुजाभाव करत आहे. अहो, तुम्हाला न मागता तुम्ही समृद्धी, त्यासोबतच तो कोणता मार्ग आहे, शक्तिपीठ, शक्तिपीठ महामार्गासाठी ऐंशी हजार कोटीची तरतूद करता तुम्ही न मागता, आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीला आपल्याकडे पैसे नाहीत, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायला पैसे नाहीत, शेतकऱ्याचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं असताना आपल्याकडे त्यांना द्यायला पैसे नाहीत, मग राज्य शासन काय करतंय हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. ह्या मुख्यमंत्री साहेबांना त्यांच्या जाहिराती निनावी स्वरूपात जाहिराती देण्यासाठी करोडो रुपये आहेत, परंतु शेतकऱ्यांना द्यां द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत. किती शर्मेची बाब आहे. म्हणजे शेतकरी जर अक्षरशः मेटाकुटीस आलेला असताना राज्य शासन जर त्यांच्यासोबत दुजाभाव करत असेल, त्यांना आर्थिक मदत देत नसेल, तर त्यांचा वाली कोण? उदाहरण सांगतो तुम्हाला, एखाद्या व्यक्तीला जर दोन एकर शेत असेल आणि त्याचं दोन एकर शेत जर संपूर्ण पाण्यामध्ये वाहून गेलं असेल, संपूर्ण सोयाबीनची नासाडी झालेली असेल, तर त्यांना वर्षभर काय खायचं, त्यांना त्याचे लेकरं बाळ जगवायचे कसे, त्यांना त्याचा उदरनिर्वाह करायचा कसा, हा प्रश्न त्याच्यासमोर आहे. त्यामुळे महाराष्ट्रात, मराठवाड्यात मागील काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात आत्महत्या घडत आहेत, परंतु या आत्महत्येचं शासनाला कुठेही गांभीर्यता नाही. म्हणजे शेतकरी जगला काय आणि शेतकरी मेला काय याच्याशी सरकारला काही घेणं नाही. सरकार फक्त व्यापाऱ्याच्या हिताचे निर्णय घेऊन व्यापारी जगवण्याचं काम करत आहे. आता आपण माझ्या मागे पहा, हे जवळपास दोन ते अडीच महिन्याचं सोयाबीनचं पीक आहे.
या सोयाबीनच्या कुठल्याही शेंगा भरलेल्या नाहीत, परंतु हे सोयाबीन पूर्णपणे पिवळं पडलं आहे. म्हणजे या सोयाबीनमध्ये कुठलंही ॲव्हरेज येत नाही. आव होऊन होऊन एक किंवा दोन कट्टे होईल. आता एखाद्या शेतकऱ्याला जर दोन एकर शेत असेल आणि त्यानं दोन एकर सोयाबीन जर पेरलं असेल आणि त्याला दोन ते तीन कट्टे होत असतील उत्पादन, त्या दोन तीन कट्ट्याचे त्याला पाच सहा हजार सहा किंवा आठ हजार रुपये देईल. अहो त्यानं दहा ते पंधरा हजार खर्च केला आहे, मग त्याचा खर्च काढायचा कोठून आणि वर्षभर लेकरा बाळांना काय खाऊ घालायचं, स्वतः काय खायचं आणि व्यवहार कसे चालवायचे, हा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांसमोर पडला आहे. परंतु या शेतकऱ्याच्या गंभीर प्रश्नावर राज्य शासन कुठेही गंभीर नसून राज्य शासन शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ रगडण्याचं काम करत आहे. एकतर तुम्ही विमा कंपन्यांचे काही ट्रिगर बदलल्यामुळे शेतकऱ्यांना आता विमा मिळणं मुश्किल झालं आहे, कारण विमा या वर्षी इतका विमा भेटला असता की त्याची कल्पनासुद्धा करू शकत नाही कोणी. परंतु योग्य वेळी जेव्हा शेतकऱ्यांना गरज असताना आपण तो नियम बदलला आणि शेतकऱ्यांचं अतिशय मोठ्या प्रमाणात वाटोळं झालं. शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ रगडण्याचं काम आपण का करत आहात, हा माझा आपल्याला प्रश्न आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण तात्काळ ॲक्शन घेऊन, तात्काळ मंत्रिमंडळाची बैठक घेऊन आपण महाराष्ट्रातील या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी, हेक्टरी वीस ते पंचवीस हजार रुपये द्यावे अशी आपल्या आम्हा शेतकरी बांधवांच्या वतीने आपल्याला नम्र विनंती आहे. आपण एक तज्ज्ञ मुख्यमंत्री आहात, स्वतःला देवाभाऊ समजता, त्यामुळं आपण शेतकऱ्यांसाठी धावून येसाल अशी आम्हाला आशा आहे.